श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 जून आणि उद्या आहे निर्जला एकादशी. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंची अतिशय प्रिय तिथी आहे. हा दिवस जो आहे तर तो विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत खास असतो. या दिवशी आपण विष्णूंची विधिवत पूजा करायची असते, त्यांचा अभिषेक करायचा असतो. तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती असेल तर त्या विष्णूला तुम्हाला अभिषेक करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आवर्जून आपल्याला तुळशीपत्रसुद्धा नैवेद्यावरती ठेवायचं आहे. तसेच आपल्याला या नैवेद्यामध्ये तुम्ही खीर करू शकता किंवा तुम्ही पंचामृताचा नैवेद्य ठेवू शकता किंवा खडीसाखरेचा नैवेद्य जरी ठेवला तरीसुद्धा चालेल. या दिवशी विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. काहीच नाही जमलं तरी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. एकादशी, पौर्णिमा, अमावस्या असे काही ठराविक दिवस असतात की या दिवशी आपण जर काही उपाय केले, काही तोडगे केले तर त्याचे फळ आपल्याला निश्चितपणे मिळत असते. आणि असाच एक उपाय म्हणजे आपल्याला संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, सर्व ज्या काही नकारात्मक बाधा आहेत तर त्या नष्ट होतील आणि माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होईल. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला काही दोष असतात. हे दोष जे आहेत तर ते नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती व्हावी. त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी बाहेरचे लोक येत असतात, ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगल्या गोष्टी असतातच असे नाही, तर त्या लोकांच्या मनात आपल्याबद्दल वाईट भावना असते. अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि त्याचे दोष आपल्या घराला लागत असतात. त्याप्रमाणे आपण सुद्धा कधीकधी खूप निगेटिव्ह विचार करतो किंवा घरामध्ये दोन व्यक्तींमध्ये जर मतभेद झाले, भांडण झाले तर रागामध्ये आपण वाईट साईट बोलतो आणि मग त्याचं रूपांतर दोषामध्ये होत असतं. तसेच घरामध्ये सततच्या अडचणी, संकट येत असतील तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मग यामध्ये आर्थिक अडचणी असू शकतात, जसं की घरामध्ये पैसा येत नाही, पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही किंवा घरातील जी करती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला सतत अडचणींचा सामना करावा लागत आहे किंवा घरात कोणी ना कोणी व्यक्ती सतत आजारी पडत आहे, घरामध्ये सततचे कलह जे आहेत तर ते वाढलेले आहेत, घरातील वातावरण खराब झालेले आहे. तर असे असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत जरी केला तरी चालेल, परंतु तिन्ही सांजेच्या वेळेला जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय चांगले. आता या उपायासाठी लागणार आहेत ते म्हणजे तुम्हाला 1 चमचा काळे उडीद घ्यायचे आहेत. काळे उडीद नसतील तर त्याऐवजी तुम्ही काळे तीळ घेऊ शकता. बघा, उडदाची डाळ घ्यायची नाही, अख्खे उडीदच घ्यायचे आहेत.
किंवा जर उडीद नसतील तर पांढरे तीळ चालतील का, तर असं नाही, काळे तीळच घ्यायचे आहेत. म्हणजे 1 चमचाभर काळे उडीद किंवा काळे तीळ, त्यासोबत 2 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा फूल असलेल्या अखंड असाव्यात. 2 वेलची घ्यायच्या आहेत, ज्या हिरव्या वेलच्या आहेत. वेलच्यासुद्धा व्यवस्थित असाव्यात, किडलेल्या किंवा तुटलेल्या नसाव्यात. यासोबत 2 काळे मिरे घ्यायचे आहेत आणि आपल्याला 1 हळकुंड घ्यायचं आहे. तर एवढं जे साहित्य आहे तर ते आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. आणि यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या देवघरावरून या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर घरातील सर्व ज्या भिंती आहेत, सर्व कोपरे आहेत, तर त्या ठिकाणी सुद्धा या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. आता किती वेळेला ओवाळायचं, तर 3, 5 किंवा 7 वेळेला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला यायचं आहे आणि आतील दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण घरात जाताना बाहेरून आत जातो त्याप्रमाणे आतील बाजूला आपल्याला तोंड करायचं आहे आणि मुख्य दरवाजा बाहेर उभं राहून मुख्य दरवाजावरून 7 वेळेला या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. हे सर्व करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आणि हे सर्व करण्या अगोदर घराबाहेर एका बादलीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये पाणीसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आणि यानंतर ओवाळून झाल्यावर घरापासून थोडंसं दूर जाऊन आपल्याला हे फेकून द्यायचं आहे. तुमच्या जवळपास चौक असेल तर नक्की तुम्ही चौकामध्ये या वस्तू नेऊन टाका, परंतु एक काळजी घ्या की या वस्तूंवर कोणाचा पाय पडणार नाही. म्हणजे एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकता किंवा अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी लोक येत नाहीत, किंवा या वस्तू टाकताना त्या कोणाच्या अंगणात पडणार नाहीत, कोणाच्या अंगावरती पडणार नाहीत, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण या वस्तूंमध्ये सर्व प्रकारची नकारात्मकता कॅप्चर झालेली असते आणि आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि या वस्तू आपण टाकून परत येताना मागे वळून पाहायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही आणि घरात जाताना आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये जायचं आहे. तर असा हा साधा आणि सोपा उपाय तुम्ही प्रत्येक एकादशीला किंवा प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्येला करू शकता किंवा प्रत्येक शनिवारी जरी केला तरी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता जी आहे तर ती राहत नाही.